नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कोल्हापूर जिल्हा परिषद यांची रिझल्ट इथे डिस्प्ले झालेला आहे. जिल्हा परिषदेचा मेगा भरती निघालेली होती आणि या मेगा भरतीचा असिस्टंट अकाउंटंट या पदाचा निकाल इथं जाहीर झालेला आहे. तर काय आहे तो निकाल, त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Institute of Banking Personnel Selection Mumbai यांच्या जिल्हा परिषद गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र यांची डेट ऑफ एक्झाम 7 ऑक्टोबर 2023ला जी एक्झाम कंडक्ट केली गेली होती, post recruitment of senior assistant accounts, तर सिनियर असिस्टंट अकाउंटची पोझिशन होती. Table showing category wise number of candidates appeared and qualified. तर जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्यात कास्ट वाईज इथे कॅन्डिडेट्स ॲपियर्ड आणि क्वालिफाईड किती झालेत ते दिलेलं आहे. जसं SCचे 105 ॲपियर्ड होते आणि क्वालिफाय झाले त्यापैकी 56, ST 40, qualified 28, NTD 18, qualify 16, OBC 54, qualify 32 आणि टोटल 217पैकी 132 स्टुडंट हे क्वालिफाय झालेले आहेत. इथे रिक्रुटमेंट ऑफ सिनियर असिस्टंट यांचा table showing category wise cut off applied on total out of 200. तर 200पैकी 90 मार्क्सचा म्हणजे 45%चा कट ऑफ हा प्रत्येक कॅटेगरीसाठी त्यांनी कॉमन ठेवलेला आहे. त्यावरती ज्या विद्यार्थ्यांना मार्क्स आहेत त्यांचंच कन्सिडरेशन इथे करण्यात आलेलं आहे. एक्झामचं पॅटर्न इथे होतं मराठी 15 15 क्वेश्चन 30 मार्क्स, इंग्लिश 15 question 30 marks, general knowledge 15 question 30 marks, reasoning and numerical ability 15 question 30 marks, technical knowledge आणि टेस्ट होती 40 क्वेश्चन 80 मार्क्स, असं 200 मार्क्सची ही क्वेश्चन पेपर होती. तर यात विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं नाव आहे. Combine a list of a qualified candidates in descending order of a marks post recruitment of senior assistant. तर सिनियर असिस्टंट या पदासाठीचा क्वालिफाईड कॅन्डिडेटची डिसेंडिंग ऑर्डरने इथे ही लिस्ट लावलेली आहे. तर तुम्ही बघू शकतात, आशिष वसंत कांबळे हा पहिला कॅन्डिडेट आहे की ज्याला टोटल मार्क्स आहेत 154 आउट ऑफ 200 आणि डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र हे त्याचं डोमेसाईलबद्दलचं स्टेटस आहे. तर ह्या 154चा पहिला कॅन्डिडेट इथे SCमधनं हा आहे, ते आपण बघू शकतो. खाली <clears throat> नावापुढे दिलेल्या प्रत्येक शॉर्ट फॉर्मचा लॉंग फॉर्म दिलेला आहे. डॉम म्हणजे डोमेसाईल, NCL म्हणजे नॉन क्रिमिलेयर, WR म्हणजे वुमन रिझर्वेशन. आता पहिली कॅन्डिडेट आरती बबन जाधव, त्यांचं डॉम आणि WR जे डोमेसाईल ऑफ महाराष्ट्र आणि वुमन रिझर्वेशनमधनं त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. 134 त्यांना आउट ऑफ 200 134 मार्क्स आहेत. तर इथे आपण बघू शकतो कॅटेगरी वाईज लिस्ट इथे आहे. लास्ट कॅन्डिडेट्सचे आपण जर मार्क्स बघितले तर 90 मार्क्स ज्या कॅन्डिडेट्सला होते, संदीपन दशरथ इंगळे, तर यांचंही सिलेक्शन झालेलं आहे ST कॅटेगरीमधून. 132 नंबर हा त्यांचा आहे. तर अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांचे या लिस्टमध्ये नाव आहे त्यांना पर्सनल ईमेलसुद्धा याबद्दलचा गेलेला असेल. नसेल गेला तर तुम्ही IBPS किंवा ज्या ZPमध्ये तुम्ही अप्लाय केलं आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकताल. सो पुढची प्रोसेस काय असणार आहे याबद्दलचा डिटेल्स तुम्हाला वेळोवेळी त्या वेबसाईटवर आणि तुमच्या ईमेलवर या कळवण्यात येणार आहेत. ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी कॉंग्रॅच्युलेशन. आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुम्ही आम्हाला लिहू शकतात आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती शेअर करा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.